बाटलीतून पेट्रोल विक्री केल्यास कायदेशीर कारवाई – जिल्हाधिकारी येडगे. नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर प्रशासकीय आणि कायदेशीर कारवाईची चेतावणी. जिल्ह्यातील सर्व पंप चालकांना परिपत्रकाद्वारे प्रशासनाचं आवाहन.
जिल्ह्यातील सर्व पेट्रोल आणि डिझेल पंप चालकांनी बाटलीतून पेट्रोल विक्री तात्काळ बंद करावी, अन्यथा नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिलाय. जिल्हा प्रशासनाने याबाबत परिपत्रक जारी केलं असून तात्काळ बंदीची अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. प्रशासनाच्या सूचनेनुसार बाटल्या, कॅन किंवा इंधन साठवण्यासाठी अप्रमाणित आणि असुरक्षित कंटेनरमधून पेट्रोल अथवा डिझेल विक्री करणं हे अत्यंत धोकादायक आणि पूर्णपणे निषिद्ध आहे. अशा प्रकारे इंधन विक्री केल्यास अपघाताची शक्यता वाढते, त्यामुळं यावर कडक कारवाई अपरिहार्य आहे. जिल्ह्यातील सर्व पेट्रोल पंप चालकांनी आपल्या पंपांवर बाटलीतून किंवा इतर असुरक्षित कंटेनरमधून इंधन विक्री पूर्णपणे थांबवावी. विक्री अधिकाऱ्यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील प्रत्येक पंपावर भेट देऊन या नियमांचं पालन होत आहे का याची खात्री करावी, असंही आदेशात नमूद करण्यात आलंय. नियमांचं उल्लंघन आढळल्यास संबंधित पंपचालकावर कठोर प्रशासकीय आणि कायदेशीर कारवाई केली जाईल. यात परवाना रद्द करण्याची शिफारस देखील समाविष्ट असेल. तसंच सर्व पेट्रोल पंपांनी पंप परिसरात बाटलीतून पेट्रोल विक्री बंद या संदर्भातील स्पष्ट सूचना प्रदर्शित करून नागरिकांमध्ये जनजागृती करावी, असं आवाहनही जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.